नुकताच पाऊस पडून गेला होता आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता, खूप छान असा परिसर दिसतोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो सर्वांना गुड मॉर्निंग. आज मी आता उठलेलो आहे, सकाळी उठलो तर आता मित्रांनो मी तुम्हाला कुठं चालू ते सांगतो. तर मी चाललेलो आहे सुंदर असं निसर्ग
काढून गेलेला आहे आणि ह्या साईडपर्यंत पूर्ण डोंगरच दिसत नाही आणि ह्या साईडला आपलं घर आहे. तर मित्रांनो हेच
मधून आपण तुम्हाला इकडला सह्याद्रीचा जो निसर्ग आहे हाच तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो, वावरामध्ये भरपूर असं पाणी वगैरे साचलेलं आहे. आज दिव दिवसभर पाऊस आहे सह्याद्रीमध्ये, हे बघू शकता पूर्णपणे पावसा पाऊस आहे इकडं. आणि हे रोपामध्ये पण पूर्ण पाणी आहे मित्रांनो इथं साचलेलं. आणि
आलेले मित्रांनो, हे आजूबाजूचं दृश्य बघा किती छान दिसते. आणि हे रोपामध्ये इकडे कमी पाणी आणि जाण्यासाठी एक थोडीशी पाऊल वाटे ह्याच वाटेन जायची. आणि समोर बघा मित्रांनो, पूर्णपणे धुक्यामध्ये डोंगर गाडलेला आहे. आणि ह्याच अशा पाऊल वाटेने गावाकडे जाणाऱ्या पाऊल वाटा असतात ज्या शेतामध्ये घेऊन जातात.
आजूबाजूचा व्ह्यू बघू कसा झालेला आहे नाही का. इकडला वातावरण खूप छान झालेलं आहे. मी छत्रीमध्ये छत्री घेऊन निघालेलो आहे आता, जेणेकरून आपल्याला आजपासून ब्लॉग बनवायचे मी तुम्हाला सांगतो. तर आज ब्लॉगचा हा माझा दुसरा दिवस आहे आणि असेच ब्लॉग बनवत बनवत आपण जाणार आहे. पण भरपूर असा पाऊस आहे मित्रांनो, इकडे बघू शकता पाऊस पण चालू आहे आणि हे वावरामध्ये पण पाणी साचलेलं आहे बऱ्यापैकी. समोर आहे ना इथं मित्रांनो यंदा वावर बनवलेले आहे, पण अजून काही त्याच्यात भात लावण्यासाठी उपयोगी नाही. यंदा नुसतं वावर बनवून ठेवलेलं आहे. तर काही दिवसानंतर त्या वावरामध्ये पुढच्या वर्षी परत थोडं काम करून त्याला बांध वगैरे तयार करतील आणि मग नंतर लावणीसाठी वावर तयार होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या इकडला बघू शकता सह्याद्रीचा हे डोंगर आहेत आणि डोंगरावरती पण धुके वगैरे आलेले आहेत. खूप छान आहे मित्रांनो वातावरण. बघू आपण आज किती ब्लॉग शूट होते. हा आपला दुसरा ब्लॉग आहे. तुम्हाला मी सांगते का सह्याद्रीमधलं दररोज ब्लॉग बनवायचा तर बनवायला स्टार्ट करणार आहे. आणि इकडे बघू शकता मित्रांनो, खूप छान असं वातावरण झालेलं आहे. आता काही दिवसानंतर आवनी पण येणार आहे, तेव्हा त्या आवनीमधले सगळे दृश्य तुम्हाला मी दाखवेल, कशा प्रकारे आमच्या इकडे पारंपरिक पद्धतीने आवनी केली जाते हे पण तुम्हाला दाखवेल. आणि आजचा ब्लॉग आपण सकाळ झालेली, पावसाला पण सुरुवात झाल्यामुळं आजचा ब्लॉग तुम्हाला स्टार्ट करताना मी दिसतोय. तर मित्रांनो अजून आपले ब्लॉग येणार आहेत, आता आताच चालू केलेले आहे मी. आणि समोर बघू शकता खूप छान असं वातावरण आहे सह्याद्रीचं. आणि ही समोर दिसते मित्रांनो, हिचं आपलं गाव आहे इथं.
नो गावाकडे असं जाण्यासाठी बांध वगैरे असतात, ह्या बांधावरूनच शेताकडे जायचं असतं. तर आता आपण शेताकडे जाऊ थोड्या वेळाने, बघू शेतामध्ये किती पाणी साचले.
सह्याद्री अतिशय सुंदर अशी दिसणारी.
दोन वाजलेले आता. आणि समोर बघू शकता इकडं पण शेतामध्ये वाव पाणी साचलेलं आहे, पण इकडं ह्या साईडला बघू शकता इकडं पण रोप आहे, तिथं पाणी साचलेलं आहे. हे पूर्ण रोपामध्ये पाणी साचले ना, हे आपल्याला आता उद्या आल्यावरती काढायला लागेल. कारण मित्रांनो जे बारीक बारीक कोंब येतात ना, जे रोप उगवत उगवत असताना जे भात आहे त्याचे बारीक कोंब पाणी नाही काढलं तर मरून जातील. त्यामुळे आपल्याला उद्या येऊन ह्या शेतामधलं पाणी काढायचे. आणि इकडं समोर मित्रांनो धुकामध्ये हा आहे मशेडी, आमच्या इकडला ह्या डोंगराला मशेडी बोलले जातात. आणि समोर दिसतो इकडं धुक्यामध्ये हा इथं आहे निमगिरी किल्ला. आणि इकडलं तुम्ही निसर्गाचा पाहू शकता किती छान असा निसर्ग झालेला आहे मित्रांनो. माझ्या शेताबद्दल आणि सगळी माहिती देऊन मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीने शेताकडे. शेती बघू शकता मित्रांनो, अशी आपली शेती आहे. तर त्यामुळे आपण दररोज इकडले ब्लॉग बनवत जाणार आहे. तर आमच्या इकडलं वातावरण खूप छान आहे मित्रांनो, एकदम शांतता आहे इकडले. आणि आज आपण हे शेताकडे आलो होतो तर इथं अशी पावलवाट असतात मित्रांनो, उतराय इकडे तिकडे बघावं लागतं. मग मित्रांनो उतरताना आजूबाजूचा परिसर बघू शकता मित्रांनो, खूप छान असं जे ब्लॉग बनवतात ते. आणि हे बघू शकता वावरामध्ये किती पाणी साचलेले, पूर्णपणे हे पाणी रोपामध्ये आलेले आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, हे पाणी काढले नाही तर आपलं रोप पण मरून जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला उद्या येऊन हे पाणी काढायचं आहे मित्रांनो ह्या साईडला, जेणेकरून पूर्णपणे कोरडं रोप असेल तर चांगल्या प्रकारे रोप पण उगवल. आणि मित्रांनो उखळणी पण केली त्यामुळे तरी पण गवत उगवलेलं आहे. जरा ऊन पडला असतं तर मित्रांनो रोपं पण वाढली असती पटापट. तर अशा पद्धतीचे तर मित्रांनो असं भारी असं आमच्या इकडलं वातावरण आहे आणि खूप छान वाटतं मित्रांनो. गार हवा लागते आणि पावसामध्ये फिरायला एक मजाच वेगळी असते. तर मित्रांनो मी आता अंगावरती काही नाही, एक छत्री घेऊन आलो होतो आणि ह्या छत्रीमधून आपण ब्लॉग बनवतोय, जेणेकरून आपल्याली येणारे ब्लॉग हे तुम्हाला पूर्ण परिसर.